हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत वर्षभर टिकणारी खमंग आणि कुरकुरीत अशी सांडगी मिरची. तर ही सांडगी मिरची कशी बनवायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही सांडगी मिरची जी आहे ती आपण कैरीची डाळ बनवताना त्यामध्ये वापरू शकतो किंवा कर्ड राईस बनवतो त्यामध्ये देखील आपण वापरू शकतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी सुरुवातीला मिरची घेतलेली आहे. तर सांडगी मिरची बनवण्यासाठी आपल्याला जाड अशा वेगळ्या मिरच्या येतात, तर ती मिरची आपण सांडगी मिरचीसाठी वापरणार आहोत. तर या मिरचीचा कलर घेताना बघा, मी थोडासा असा पोपटी असेल असा कलर मी इथं सिलेक्ट केलेला आहे. खूप डार्क ग्रीन कलर असेल तर त्या मिरच्या ज्या असतात त्या चवीसाठी थोड्याशा तिखट असतात. मला खूप तिखट अशा मिरची नको आहे, त्यामुळे मी घेताना पोपटी कलर असेल अशी मिरची जी आहे ती सिलेक्ट केलेली आहे. मिरची आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं मी मिरची धुवून घेणार नाहीये. धुवून घेतल्यावर काही वेळेस जर त्याला पाणी राहिलं तर त्याला बुरशी लागण्याची शक्यता असते, त्यामुळं मी ओल्या कपड्यानं मिरची जी आहे ती चांगली पुसून घेतलेली आहे. आणि त्यानंतर एका कॉटनच्या कापडावर थोडीशी पसरवून ठेवून फॅन खाली ती मी काय केलेलं आहे, थोडीफार आणखी सुकवून घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते अजिबात राहणार नाही. तर आता ही जी मिरची आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. मिरचीला आपल्याला उभी चीर देऊन घ्यायची आहे आणि त्याचे दोन भाग असे करायचे नाहीयेत. मिरचीची फक्त आपल्याला त्यातून बिया काढता येईल अशा पद्धतीनं आपल्याला मिरची जी आहे ती कट करायची आहे. हे काम करताना थोडंसं नाजूक हातानं करायचं, खूप जोर देऊन जर मिरची कापायला गेलो तर ते काय होईल, पूर्ण खालीपर्यंत ती कट होऊन जाईल. मिरचीला उभी चीर देऊन त्यानंतर आपण त्यातल्या बिया ज्या आहेत त्या सगळ्या काढून घेणार आहे. आणि आता बघा, यातल्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत, खूप काही बिया नव्हत्या. तर अशाच प्रकारे सगळ्या मिरचींच्या काय करायचे आहेत, बी जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला मिरचीमध्ये भरण्यासाठीचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मिरची घेताना मी पाऊण किलो होईल इतकी मिरची घेतली होती, तर त्यासाठी आपल्याला सव्वाशे ग्रॅम होतील इतके धणे घ्यायचे आहेत. धणे जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्यातला काय होईल, कच्चापणा किंवा थोडासा ओलसरपणा जर असेल तर तो निघून जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा खमंगपणा वाढीस लागेल. इथं धणे भाजताना आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. जर तुमची गॅसची फ्लेम मोठी राहिली तर धणे जे आहेत ते काय होईल, वरून काळे होतील आणि करपले जातील. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंदच ठेवायची आहे आणि धणे जे आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. सगळा मसाला जो आहे तो आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आहे, कुठेही आपल्याला तेलाचा वापर करायचा नाहीये. जसे जसे धणे भाजले जातील तसा तसा त्यांचा कलर जो आहे तो थोडासा चेंज व्हायला लागतो. आता बऱ्यापैकी धणे जे आहेत ते भाजून झालेले आहेत. हे धणे भाजण्यासाठी आपल्याला एक दहा ते बारा मिनिटं इतका वेळ लागणार आहे. दहा बारा मिनिटांनंतर धणे भाजून झालेले आहेत, ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत.
यानंतर सव्वाशे ग्रॅम होतील इतके जिरे घेतलेले आहेत. आपले रेग्युलर जिरे आहेत, शहा जिरे वगैरे काहीही नाही आहे. रेग्युलर जिरे जे आहेत ते सव्वाशे ग्रॅम घेतलेले आहेत आणि ते देखील आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजण्यासाठी आपल्याला एक आठ ते दहा मिनिटं इतका वेळ लागणार आहे. धने आणि जिरे भाजताना आपल्याला छान असा सुगंध सुटलेला आहे, तर नक्कीच आपली जी मिरची बनणार आहे ती एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट बनणार आहे. जिरे जे आहेत ते भाजून झालेले आहेत. जिरे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जिरे आपले झाल्यानंतर आपल्याला मोहरीची डाळ थोडीशी भाजून घ्यायची आहे. तर इथं मी सव्वाशे ग्रॅम होईल इतकी मोहरीची डाळ घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ अवेलेबल नाही झाली तर डायरेक्टली तुम्ही काय करू शकता, मोहरी आहे ती घ्यायची आणि ती थोडीशी मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर मोहरीची डाळ जी आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटात डाळ सुद्धा आपली भाजून, अ, पूर्ण होईल आणि ती आपल्याला खूप लाल अशी होऊ द्यायची नाहीये, त्यामुळे आपण ती मंद आचेवर भाजतोय. मोहरीची डाळ जी आहे ती आपली भाजून होत आलेली आहे आणि आता आपल्याला धने, जिरे आणि मोहरीची डाळ ही पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे. भाजलेली मोहरीची डाळ, धने, जिरे हे जे आहेत ते पूर्णपणे गार झालेले आहेत आणि ते आता आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये धने ॲड केलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे ॲड करून घेऊया आणि हे आपल्याला बारीक करायचे आहेत. बारीक म्हणजे त्याची पूर्ण पावडर करायची नाहीये, तर थोडीशी हाताला काय लागायला पाहिजे, भरड अशी लागायला पाहिजे. पूर्ण पावडर झाली तर ते दाताखाली येणार नाही आणि दाताखाली थोडेसे हे जर मसाले आले तर त्याची चव जी आहे ती थोडीशी वेगळी येते, म्हणून आपल्याला याची भरड अशी ठेवायची आहे. तर इथं धणे आणि जिरे जे आहेत ते आपले बारीक करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरीची डाळ जी आहे ती ॲड करायची आहे. यानंतर चवीनुसार मीठ आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे थोडंसं आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतोय, थोडीशी भरडच आपल्याला अशी ठेवायची आहे. आता हे जे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढचा मसाला जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये हिंग ॲड करणार आहे. दोन टीस्पून होईल इतका हिंग घेतलेला आहे. माझ्याकडचा हिंग जो होता तो स्ट्रॉंग हिंग होता, त्यामुळे मी दोन टीस्पून वापरलेला आहे. त्याचबरोबर दोन टीस्पून होईल इतकी हळद सुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. आता मी यामध्ये लिंबाचा रस ॲड करणार आहे. तीन मोठे लिंबू घेतलेले आहेत, तर तीन मोठ्या लिंबाचा रस जो आहे तो आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. लिंबू जे आहेत ते मोठे होते आणि त्याला रस देखील चांगला होता. तर हा लिंबूचा रस आपण याच्यामध्ये ॲड केल्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर ते आपल्याला थोडंसं काय लागेल, ओलसर असं लागायला लागेल. खूप आपल्याला ओलं करायचं नाहीये.
फक्त तो मसाला जो तयार झालेला आहे तो मिरचीला काय राहायला पाहिजे, चिटकून राहायला पाहिजे, अशा पद्धतीने आपण त्याला ओलं करणार आहे. आणि इथं आपण याच्यामध्ये आणखी काहीही दुसरं यूज करणार नाहीये, दही वगैरे मी वापरलेलं नाहीये, खूप त्याला ओलसरपणा आणायचा नाहीये. आणि जर तुम्हाला जर दही ऍड करायचं असेल तर त्यातलं पूर्ण पाणी जे आहे ते काढून टाकायचं आणि त्यानंतरचं जे काही दही आहे ते आपल्याला ऍड करून घ्यायचं आहे. तर हा जो मसाला आहे तो मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मिरची भरण्यासाठीचा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. इथे आपण लिंबू वापरल्यामुळं त्याला किडे जे आहेत ते लागत नाहीत. दही वापरलं तर त्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश राहील, तर त्यामुळं कदाचित काही वेळेला किडे लागू शकतात, म्हणून शक्यतो आपल्याला काय करायचं, लिंबाचा वापर करायचा आहे. आता हा तयार मसाला जो आहे तो आपण मिरचीमध्ये भरून घेऊयात. मिरची जी आहे ती आपण सुरुवातीलाच काय केली होती, कट करून त्यातल्या बिया ज्या आहेत ते काढून घेतल्या होत्या. आता यामध्ये आपण मसाला जो आहे तो भरून घेऊया. मसाला भरताना आपल्याला व्यवस्थित दाबून प्रेस करून पूर्ण मसाला जो आहे तो मिरचीमध्ये भरला गेला पाहिजे, तरच आपल्याला खाताना त्याची चव जी आहे ती व्यवस्थित येईल. थोडं थोडं प्रेस करून आपण मिरचीमध्ये सगळा मसाला जो आहे तो भरून घेऊया. तर अशा प्रकारे माझी पहिली मिरची जी आहे ती भरून तयार होतीये आणि भरून तयार झाल्यानंतर या प्रकारे आपली मिरची दिसेल. आता ही मिरची ठेवण्यासाठी मी एक स्टीलचा ट्रे घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला भरलेली बाजू जी आहे ती वर येईल अशा पद्धतीने आपल्याला मिरची ठेवायची आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण भरून तयार करून घेऊयात. आणि या मिरच्या ठेवताना आपल्याला मसाल्याची बाजू जी आहे ती पहिल्या दिवशी वर येईल अशा प्रकारे मिरच्या ज्या आहेत ते सेट करून घ्यायच्यात. आणि इथं आपल्याला ट्रे सुद्धा घेताना तो पूर्ण सुकवून घ्यायचा आहे, त्याच्यावर पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या भरून तयार करून घेऊयात. सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या मसाला भरून तयार झालेल्या आहेत आणि त्या आता आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. तर इथं मी पहिल्या दिवशी मसाल्याची बाजू जी आहे ती वरती होईल अशा तऱ्हेनं मिरच्या सेट केल्या होत्या. दुसऱ्या दिवशी त्याची बाजू जी आहे ती आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि या मिरच्या ज्या आहेत त्या मी तीन दिवस वाळवून घेतलेल्या आहेत. दोन ते तीन दिवस आपल्याला कडकडीत उन्हात त्या मिरच्या व्यवस्थित वाळवून घ्यायच्या आहेत आणि वाळल्यानंतर अशा प्रकारे मिरची जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता ही मिरची जी आहे ती आपण तळून बघूया की ती कशी होती. मिरची तळण्यासाठी आपल्याला तेल खूप काही असं गरम होऊ द्यायचं नाहीये. तर नॉमिनल तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मिरची टाकलेली आहे आणि ती परतून व्यवस्थित अशी तळून घेतलेली आहे. तळण्यासाठी आपल्याला अगदी एक मिनिट जो आहे तो देखील पुरेसा आहे. तर अशा प्रकारे आपली मिरची जी आहे ती तळून तयार झालेली आहे. ही मिरची अगदी तुम्ही फोडणीची खिचडी असेल तर त्याबरोबर देखील तोंडी लावायला म्हणून खाऊ शकता.
अशा प्रकारे आणखी काही मिरच्या मी तळून तयार करून घेते. तोंडाची गेलेली चव परत आणण्यासाठी ही मिरची जी आहे ती आपली नक्की कामी येणार आहे. तर अशा प्रकारे फायनली आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या तळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील ही सांडगी मिरचीची रेसिपी जी आहे ती नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची मिरची जी आहे ती कशी बनलेली आहे. तर ही होती आपली वर्षभर टिकणारी खमंग कुरकुरीत अशी सांडगी मिरची बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.